नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलमध्ये. तर आज मी कराड कराडमध्ये आलोय, आकाशशिवनगरमध्ये माझ्या काकांच्या घरी आलोय आणि हा माझा भाऊ ओम कुलकर्णी. नमस्कार मित्रांनो. तर आज आम्ही जाणार आहे कृष्णा घाटावरती. तर प्रीती संगम घाटावरती आम्ही जाणार आहे आज. आणि प्रीती संगम घाटाबद्दल सांगायचं झालं तर तिथे कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम आहे, तो पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहे आज. आणि स्वर्गीय श्री यशवंतराव चव्हाण, आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्यांची समाधी सुद्धा आहे तिथं. आणि एक मोठं गार्डन पण आहे मस्त. तर आज आम्ही तिकडे निघालोय, तुम्हाला कृष्णा घाटाची आज सफर करून आणूया. चला तर मग. तर मित्रांनो, आता आम्ही कराडच्या प्रीती संगम गार्डनच्या दिशेने निघालेलो आहे. तर या पुणे बँगलोर महामार्गावर आमच्या या कराडजवळ सहा पदरी उड्डाण पुलाचे काम हे चालू आहे बघा. बऱ्यापैकी आता हे काम पूर्ण झालेलं आहे. आम्ही आता दत्त चौक परिसरामध्ये पोहोचलोय. इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावरची मूर्ती आहे बघा, एकदम मस्त आणि सुरेख मूर्ती आहे. तर ही आली कराडची पेठ लाईन. तर आता सध्या दिवाळी सण चालू असल्यामुळे लोकांची खरेदीची लगबग सगळीकडे चालू आहे बघा. आणि इथे खूप सारे आकाशकंदिलाचे दुकान पण आहेत. मित्रांनो, आता आपण प्रीतीसंगम बागेजवळ पोहोचलो आहे. चला तर तुम्हाला आता हा सगळा परिसर दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण घाटावर पोहोचलोय आणि आता तुम्हाला प्रीती संगम घाट सगळा दाखवतो आम्ही. चला. घाटावर आलोय आणि काही खाल्लं नाही असं कधीच होणार नाही. तर मी सकाळी घरी घरून जेवण करून निघालेलो, पण ओमला भूक लागल्यामुळे ओमने दाबेली खायला घेतलेली आहे. दाबेली खाऊन झाल्यानंतर त्याने दहीपुरी सुद्धा घेतली आहे खायला. आणि तुम्हाला ना इथे वेगवेगळ्या प्रकारचे आणि चविष्ट खाद्यपदार्थ मिळतील बघा खायला.
तर बागेमध्ये तुम्ही एंट्री केल्या केल्या या बाजूलाच लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे साधने लावलेली आहेत. तर इथे सुरुवातीलाच छोटी मंदिरं सुद्धा आहेत आणि या बाजूला ना पूर्ण अशी हिरवळ आहे, एकदम मस्त छोटं छोटं गवत आहे बघा इथे आणि झाडी पण भरपूर आहे इथे. एकदम शांत आणि निसर्गरम्य वातावरण आहे बघा इथे. तुम्ही या बागेला एक छोटीशी पिकनिक म्हणून भेट देऊ शकता किंवा जर तुमचा वाढदिवस वगैरे असेल तर तो साजरा करण्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता. एकदम शांत आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला इथे आल्यानंतर खूप मस्त वाटणार आहे. आता आपण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब त्यांच्या समाधीस्थळाजवळ आलेलो आहे. तुम्हाला ती समोर जी दिसते ती त्यांची समाधी आहे आणि इथला सुद्धा परिसर खूप छान केलेला आहे बघा. श्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळाजवळच ही तीन छोटी मंदिरं सुद्धा आहेत. समोर जे दिसतंय ते संगमेश्वर मंदिर आहे आणि या बाजूला कोयना आणि कृष्णा नदीचा संगम आहे बघा. आता आपण कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांच्या संगमाजवळ पोहोचलोय बघा. कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांचा इथे संगम होतो, त्यामुळे या जागेला प्रीती संगम असे नाव पडले आहे. तर या नद्या महाबळेश्वर येथे उगम पावतात आणि या ठिकाणी एकत्र येतात आणि इथून पुढे कृष्णा नदी म्हणून पुढे जाते.
तर आता आपण पोहोचलोय कृष्णामाई मंदिराजवळ. दुपारची वेळ असल्यामुळे हे मंदिर बंद होते. तर कृष्णामाई मंदिरामुळे इथल्या परिसराला कृष्णा घाट असे सुद्धा म्हटले जाते. इथले कृष्णामाई मंदिर हे शहराचे सर्वात जुने मंदिर आहे आणि हे कराडचे ग्रामदैवत सुद्धा मानले जाते. तसेच हे मंदिर कराडचे एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र सुद्धा आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही प्रीतीसंगम घाटावरचे गार्डन आणि श्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी तसेच कृष्णा आणि कोयना या दोन्ही नद्यांचा संगम दाखवलेला आहे. तर अजून एका ठिकाणी आता आम्ही निघालोय, तर ती म्हणजे नकट्या रावळाची विहीर. तर आता ती विहीर म्हणजे एक ऐतिहासिक पुरातन काळातली वास्तू आहे. तर तिकडे आता आम्ही निघालोय. चला तर तुम्हाला ती नकट्या रावळाची विहीर पण दाखवतो. मित्रांनो, आता आपण आलोय नकट्या रावळ्याच्या विहिरीजवळ. तर या विहिरीच्या बाबतीत थोडीशी माहिती सांगायची झाली तर बाराव्या शतकात शिलाद्वार राजवटीत ही ऐतिहासिक विहीर बांधली गेली आहे. स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे आणि या विहिरीची लांबी एकशे वीस बाय नव्वद फूट एवढी आहे. तसेच मुख्य विहीर अकराशे चौरस मीटर आहे. या विहिरीत एकूण ब्याऐंशी पायऱ्या आहेत. तसेच विहिरीचे बांधकाम हे रेखीव अशा चिऱ्यांचे आहे. तर मित्रांनो, या विहिरीचा उपयोग पूर्वी पाणी पुरवठ्यासाठी किंवा वस्तूंच्या साठ्यासाठी केला जात असे. तर मित्रांनो, आता आम्ही प्रीतीसंगम घाट आणि नकट्या रावळाची विहीर बघून आता घरी आलेलो आहे. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच वेगवेगळे ब्लॉग्स बघण्यासाठी माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.